हॅलो, नमस्ते, नमस्कार, welcome back to my channel. I hope सगळे मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर आता आम्ही चाललो आहे पासपोर्ट ऑफिसकडे. आम्ही अप्लाय केलं होतं आणि आज इंटरव्ह्यू आहे त्याचा, त्यामुळे निघालो आहे. न्यू इयर आहे, तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. नवीन वर्षात खूप चांगल्या गोष्टीनं काहीतरी चाललंय. <laughs> पासपोर्ट काढून खूप सो एक इंटरनॅशनल ट्रिप आम्हाला करून देतील नरेंद्र. <laughs> मला असं वाटलं होतं पासपोर्टचं काम म्हणजे खूप स्ट्रिक्ट टायमिंग वगैरे असेल, पण आम्ही एकदम ऑन टाईम येऊन सुद्धा अजून काहीच नाही. म्हणजे इतके नंबर आहेत अजून, अवघड आहे म्हणजे <laughs> पासपोर्टच्या बाबतीत पण असं आहे.
एक्झॅक्टली वेळेत पोहोचलो होतो तरीसुद्धा आमच्या आधीसुद्धा काही नंबर होते आणि खूप उशिरा चालू होतं सगळं. त्यामुळे ना वैतागलो होतो आम्हीसुद्धा आणि राजनंदिनीसुद्धा. तर तिला इकडे तिकडे मी खेळवत बसले होते आणि तिला मोस्टली आवडतं असं किल्ली आणि कुलूपसोबत खेळायला, मग तिथेच ती खेळत बसली होती. गव्हर्मेंटचे कामं ना खरंच खूप रेंगाळत होत असतात.
पासपोर्टसाठी अप्लाय केलं होतं, then काल त्याचं इंटरव्ह्यू म्हणजेच जे काही डिटेल्स सगळे म्हणजे आपले कागदपत्र वगैरेची पडताळणी केली जाते, तर ते सगळं काल करून झालं, ज्याला की इंटरव्ह्यू म्हणतात. Then आम्हाला वाटलं की एक आता आठ दहा दिवसामध्ये पोलीस व्हेरिफिकेशन असेल, बट लगेच कालच संध्याकाळी मला फोन आला की पोलीस व्हेरिफिकेशन आहे आणि उद्या तुम्ही या दहा ते साडेदहापर्यंत. बापरे, सगळी दगदग दगदग चालू आहे. आता सकाळी उठलो आहे लवकर, उठून आवरलं आहे. नरेंद्र फक्त ऑफिसला थोड्या वेळ जाऊन येतो म्हणून गेलेत. त्यांना काल पण अर्धा दिवस गेला तिथे आणि आज पण पुन्हा मग त्यांचा अर्धा अर्धाच्या वरती जास्त दिवस जाणारच आहे ऑफिसला. ऑफिसला नाही, सॉरी, आमच्यासोबत. कारण राजनंदिनी असल्यामुळे ना एक जण तिला घ्यायला पाहिजेच आणि मी एकटी पण जाऊन आले असते, बट राजनंदिनीमुळे थोडंसं प्रॉब्लेम होतो आहे. मुरगुडला चाललो आहे आम्ही. ॲड्रेस आमचा जो को जो काही आहे तो तिकडचाच आहे ना, गावाकडचा, त्याच्यामुळे मुरगुडचं पोलीस स्टेशन आहे तर तिथे आम्हाला जावं लागतं आहे. हां, दहा ते साडेदहापर्यंत पोहोचायचं, नऊ वाजलेत, एक तासाभरात पोहोचायचं आहे. सो नाश्ता पण नाही केला अजून, म्हणलं की आठ वाजता निघायचं म्हणून पटपट आवरून घेतलं. आता नाश्ता वगैरे करत बसलं ना तर की परत भांडी पडतात आणि यायला उशीर होणार आहे. आणि आमचा विचार आहे की तिथूनच आदमापूर जवळ आहे ना, तर बाळूमामांच्या दर्शनाला सुद्धा जायचं आहे असा मी विचार केला आहे. तर गावी पण जाऊन यायचं होतं, खरं गाव एक अठरा अठरा किलोमीटरच्या आसपास पडतं तिथून. सो जास्तच दगदग व्हायला नको असं पण व्हायला लागलं, कारण टू व्हीलरवरून चाललो आहे आम्ही. मग बघू, शक्य झालं तर गावी जाईल आमच्या म्हणजे सासरी, नाहीतर मग आदमापूर करायचं आणि परत इकडे यायचं. त्यात राजनंदिनीचं रुटीन आता थोडं चेंज झालं. रात्री अकरा साडे अकरापर्यंत झोपायची ती आता बारा साडेबारा होतात, त्यामुळे झोप पण नीट नाही झालेली माझी. इथे ती पण रेडी झाली आहे. <laughs> थोडीशी वैतागले कारण तिची झोप मोड केली आहे आम्ही, तिला उठून आवरलं त्यामुळे. पिल्या <laughs> खुश आहेस? चला ओके. तर आता नरेंद्र आले की लगेच निघणार आहोत. बाळूमामाचं दर्शन तुम्हाला पण करून देते, जमलंच तर, म्हणजे गेलोच तर. तर चला. आम्ही नेमकं शूजच विसरून आलो हिचे गडबडीमध्ये. आता नरेंद्र आणायला गेलेत शूज तिचे. आणि थंडी भरपूर आहे, थंडी बाबा सकाळी आत्ता. आणि आमच्या इथल्या चिल्ल्या पिल्ल्या तिला इथे ना वॉचमनच्या मुली आहेत काय, तर दोघी जणी, तर त्या ना खूप हिला खेळवतात छान. डुमॅक डुमॅक ए डुमॅक. राजनंदिनी अजून थोडीशी झोपेच्या मूडमध्ये आहे.
कळंबा साईडला कधी जास्त कधी जाणं होत नाही आमचं कोल्हापूरमध्ये, पण तिथे हे साबुदाणा पॅटीस भेटतं ना, खूप टेस्टी असतात. तर त्या दिशेने चाललो होतो, सो म्हणलं खाऊन घ्यावं.
तर आमचं व्हेरिफिकेशन करून झालंय, पोलीस व्हेरिफिकेशन. एक अर्धा तास वेट करावा लागला. आणि राजनंदिनी फुल झोपलेली गाडीवरून नेत, म्हणजे फुल गाडीवरून इथे मुरगुडपर्यंत येईपर्यंत जागी होती आणि इथे आल्यावर झोपली. आता एक ठिकाणी आम्ही कॉफी घेतली, कॉफी घेऊन निघालो आता आदमापूरला बाळूमामांच्या दर्शनासाठी. आणि <laughs> मला ना काय झालं, माझ्याकडे ना कॅशच नव्हते अजिबातच पाकिटामध्ये. आणि काल पण माझ्या फ्रेंडने मला कॉल केला होता की कॅश आहे का म्हणून, तर नव्हतीच, म्हणजे तिला नाही म्हणून सांगितलं मी. आणि सकाळी पर्स मी काय करत होते, दुसरी बॅग घेणार होते ना ही, ती पर्स सो म्हणजे माझी जी नेहमीची पर्स असते तर ती ठेवून दुसरी घेत होते बॅग. आणि घेता घेता त्या पर्समध्ये ना मला सापडले पैसे दोन हजार रुपये. तर आता पुन्हा मी तिथे पोलीस स्टेशनमध्ये पाचशे रुपये घेतले त्यांनी माझ्याकडून. मग पुन्हा मी दुसरं आता बॅगमध्ये ठेवत होते, तर ते ह्या बॅगमध्ये पण मला परत चारशे रुपये सापडले. म्हणलं नवीन वर्ष चांगलंच चाललंय माझं. <laughs> म्हणजे जरी माझेच पैसे असले तरी ते माझ्या लक्षात नव्हतं ना, अचानक पैसे भेटल्यामुळे छान वाटायला. आणि नरेंद्र मला म्हणतात की आणि नरेंद्र मला काय म्हणतात माहिती आहे की असेच तुला बॅगमध्ये कुठे बारा लाख रुपये मिळतात काय, मग आपलं होम लोन नील करून टाकूया. <laughs> साईडला होणार आहे. तर चलो आता मी चाललोय बाळूमामांच्या दर्शनाला.
या मंदिराच्या इथे अगरबत्ती लावण्यासाठी आणि नारळ फोडण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे. ते एक चांगलं आहे, कारण मंदिरामध्ये मग खूप खूप अशी गर्दी होते. तर इथे अगरबत्ती लावून नरेंद्र नारळ फोडण्यासाठी पण इथे त्यांच्याकडे द्यायचा, त्यातला छोटा जो तुकडा असतो नारळाचा एक साईडचा, तर तो ते ठेवून घेतात आणि दुसरं आपल्याला देतात. इथून आम्ही गेलो महाप्रसाद घेण्यासाठी. मी असं विशेष कधी जास्त कुठे महाप्रसाद खाल्लेला नाही आहे, पण इथे म्हणलं चला खाऊन पाहूयात. तर इथे राजनंदिनीला सुद्धा मी खायला दिलं, सोजी वगैरे होती तर तिने आवडीने खाल्ली खूप. ताटातलं सगळं संपवल्याशिवाय तुम्हाला अजिबात बाहेर जाऊसुद्धा देत नाहीत ते. त्यानंतर स्वतःचं जे जेवलेलं ताट असतं ते स्वतःच स्वच्छ करावं लागतं इथे. ॲक्च्युली ते साबण वगैरे काही नव्हता स्वच्छ करण्यासाठी. मला पण ते चांगलं नव्हतं वाटत की अरे मी ताट जेवलं आहे तर त्याच्यातच दुसरं कोणीतरी जेवणार आहे. कृपया याच्या याच्याबद्दल कोणी असं चुकीचा समज करून घेऊ नये की मी काय बोलते. पण साबणाने वगैरे स्वच्छ न केलेल्या ताटामध्ये दुसरं कोणतरी जेवणार याचं मला थोडंसं ते चुकीचं वाटत होतं, म्हणून मग मी बराच वेळ ते स्वच्छ करत बसले होते ताट. खरं तर चांगला नियम आहे, कारण एवढे सगळे लोक जेवत असतात आणि एवढ्या फास्ट ताटं वगैरे स्वच्छ करणंसुद्धा शक्य होत नाही. मेन मला आवडलं की ताटात थोडंसं जरी शिल्लक असेल ना तरी ते बाहेर जाऊ देत नाहीत, सगळंच संपून तुम्हाला बाहेर जावं लागतं.
जर अशा आता पुढे आलोय आम्ही ऑलमोस्ट अर्ध्या रस्त्याला. मग म्हणलं जरा थंड काहीतरी घ्यावं म्हणून लस्सी आणि <laughs> सगळं काढली. थंड आहे ना ते. हम्म जरा असं द्या,
काय नाही पाहिजे सांगायचं जरा एवढं ते.
असू दे, सांडू सांडू दे. तिला स्ट्रॉ आणून द्यायला पाहिजे. स्ट्रॉ असेल तर राजनंदिनी सगळं पिते. आपण स्ट्रॉ आणून देऊया घरात. तर आता मी चाललोय बाहेर. कंटाळा खूप आला होता, इतकं ट्रॅव्हलिंग झालं होतं आणि झोपले होते मी. नरेंद्रांचा तोपर्यंत चल बाहेर जाऊन येऊयात, त्याच्या मोबाईलचा थोडा इश्यू झाला आहे, नवीन घेऊयात म्हणते पण नवीन घ्यायला रेडी नाही आहेत ते. तर त्याचाच काहीतरी स्क्रीनचा इश्यू आहे, असं बघूयात चल म्हणून लवकर जाऊया म्हणले. आणि राजनंदिनीसाठी थोडेसे कपडे घ्यायचे होते, कारण आता थंडी आहे, सो तिला मोस्टली तिच्याकडे फ्रॉकच आहेत ना, त्यामुळे लॉंग पॅन्ट्स वगैरे असं घ्यायचं होतं. तर चाललो आहे. हो हो हो, ही बघा चिडली जास्त, सोडा सोडा. तर आता आम्ही चाललो आहे बाहेर, मला पण थोडी शॉपिंग करायची होती, चला की.
आणि बाकीच्या बऱ्याचशा गोष्टी एक दोन घ्यायच्या आहेत मला. म्हटलं जाऊन येऊयात, मगच आराम करूयात. तर चलो. काय आलं बाळा? हो बघ, खोका लागलेस तू. आ कानाला बांधून घ्यायचं नाही काय नाही. आम्ही आता एवढा वेळ मगाशी बाहेर सकाळी गेलो होतो, राजनंदिनी अजिबात कानाला बांधून घेत नव्हती, काढून फेकत होते सगळं. हम्म? हवेचा आनंद घ्यायचा होता तिला. तर आता आम्ही आलोय बाहेर, झुडिओला आलो होतो, म्हणजे नरेंद्रचं काम होतं ऍक्च्युली मोबाईलचं, सो त्यासाठी आलो होतो. आणि मग झुडिओला गेलो. झुडिओमध्ये काहीच आवडलं नाही, सेल लागलाय पण सगळं बकवास माल आहे खरं सांगायचं तर. आणि एक मी तिथून घेतला होता कुर्ता, तर त्याचा कलर सगळा गेला, त्यामुळे मी घेतलं नाही. आता मला त्या कापडाचा अंदाज आलाय, तेच सगळे होते म्हणून घेतलं नाहीत मी. आता ट्रेंड्सला जाणार आहे, ट्रेंड्सला जाऊन बघणार आमच्या राजनंदिनीसाठी काय मिळतंय.
तर येताना आम्ही घेऊन आलो होतो हे चिरमुऱ्याचे लाडू आणि भंडारा, त्याचसोबत वाढवलेला जो नारळ होता. तर असं सगळं हे सगळं ठेवून दिलं. आणि येताना राजनंदिनीसाठी आणि आमच्यासाठी फ्रूटसुद्धा आणले होते, केळी, डाळिंब वगैरे. डाळिंब तर आवडतंच राजनंदिनीला खूप, तुम्हाला माहितीच आहे. आणि संत्री वगैरे आणली होती. आता ही सगळी तिच्यापासून लपवून ठेवणं जास्त गरजेचं आहे मला, तिला दिसू नये म्हणून याच्यावरती मी पांढरी एक पिशवी होती ती ठेवून दिली होती. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.